ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. सदरची जागा ही ग्रामपंचायत हद्दीमध्ये असून सुद्धा तू ग्रामपंचायत हद्दीमध्ये घर बांधलाय असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपींनी दोघा पती पत्नी यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच पत्नीचा विनयभंग केलाय. 19 सप्टेंबर रोजी ही घटना घडली आहे. या घटनेमधील 48 वर्षीय महिला आणि त्यांचे पती 19 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30च्या सुमारास त्यांच्या घराच्या समोर असताना सरपंच गणेश वाचकर, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर बाचकर आणि माजी सभापती अण्णासाहेब गंगाराम सोडनर हे आरोपी सुवेंद्र प्रभाकर काकिर्डे यास म्हणाले की तुम्ही ग्रामपंचायत हद्दीमध्ये घराचं बांधकाम केलं आहे म्हणून तुम्हाला नोटीस बजावणेकामी गेलो असता तुम्ही नोटीस घेतली नाही. त्यावेळी पीडित महिला आणि त्यांचे पतीला आरोपी सुवेंद्र काकिर्डे हा म्हणाला की तुम्ही माझ्या विरुद्ध पंचायत समिती इथे अर्ज दाखल केला. त्यावेळी पीडित महिलेचे पती त्याला म्हणाले की सदरची जागा ही ग्रामपंचायत हद्दीमध्ये असून सुद्धा तू ग्रामपंचायत हद्दीमध्ये घर बांधलंय असं म्हणाल्याचा राग आला असता आरोपींनी दोघा पती पत्नीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, पत्नीचा विनयभंग केला. त्यानंतर पीडित महिलेच्या गळ्यामधील सोन्याचे 1 तोळ्याचे मणिमंगळसूत्र बळजबरीनं ओढून घेतलं, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी सुवेंद्र प्रभाकर काकिर्डे आणि सोनाली शरद गायकवाड या दोघांवरती धमकी, मारहाण, विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.